सर्वत्र ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, महिला, पुरुष आणि सर्वत्र निळे झेंडे, तर जय भीमचे गगनभेदी नारे अशा माहोलमध्ये बुलढाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही उत्साहात साजरी झाली. सायंकाळी साडेपाच वाजता वार्डा वार्डातून मिरवणुकीत सहभागी होणारे चित्ररथ हे गांधी भवन येथे एकत्र होऊन सायंकाळी शोभायात्रेला सुरुवात झाली होती. शोभायात्रेमध्ये तरुणांमध्ये कमालीचा जोश दिसत होता. बुलढाणा शहरातून जवळपास दहा ते बारा डीजे हे सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती या शोभायात्रेचं मुख्य आकर्षण ठरलं. तर गांधी भवन शहर पोलीस स्टेशन, बाजार लाईन, जनता चौक, कारंजा चौक मार्गे ही शोभायात्रा रात्री गांधी भवन येथे विसर्जित करण्यात येणार आहे. मिरवणूक मार्गावर विविध सामाजिक संघटनांनी पिण्याच्या पाण्याची आणि सरबताची व्यवस्था केली आहे. या शोभायात्रेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भीम अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.